एक असं नाव ज्याला काना नाही, मात्रा नाही, वेलांटी नाही, उकार नाही, कुठलंही शेपूट नाही, असं नाव म्हणजे शरद तळवलकर. तळवलकर. आता बोलता बोलता मी तळवळकर असं सुद्धा कदाचित येऊ शकतं बोलण्याच्या ओघामध्ये, पण शरद तळवलकर तर ते अशा पद्धतीचा म्हणजे नावाप्रमाणेच अत्यंत सरळ मार्गी असा हा कलाकार म्हणजे शरद तळवलकर. अहिल्यानगर या ठिकाणचं बोधेगाव जे आहे त्या ठिकाणी त्यांचा जन्म झालेला होता, त्यांचा त्या ठिकाणी परिवार होता. म्हणजे आता यांच्या परिवारात सहा मुलं होती, कल्पना, वासुनाना आणि इतर चार. तर एक नोव्हेंबर एकोणीसशे अठरा रोजी याच घरामध्ये शरद नावाच्या मुलाचा जन्म होतो आणि जन्मानंतर काही काळातच शरदरावांची पावलं पुण्याकडे वळतात. अगदी लहानपणी ते पुण्याला गेलेले होते आणि कानाला हात लागला, पूर्वीच्या काळी काय व्हायचं, कानाला हात लागला की शाळेमध्ये घालायचे, त्या पद्धतीनं कानाला हात लागला आणि पुण्याच्या भावे हायस्कूलमध्ये त्यांना घालण्यात आलं होतं. आता छोटे शरद जे आहेत ते शाळेमध्ये जायला लागले होते. आता बाळाचे पाय पाळण्यामध्ये दिसतात त्या पद्धतीनं त्या ठिकाणी गेल्यानंतर ते आपले जे शिक्षक आहेत त्या शिक्षकांच्या हुबेहूब नकला करायचे, त्यांच्यासारखं ते बोलण्याचा वागण्याचा प्रयत्न करायचे. आता एखादा विद्यार्थी शिक्षकांच्या नकला करण्याचा प्रयत्न करतोय त्यावेळेस एखादा जर कलेचा भोक्ता शिक्षक असेल तर तो त्याला प्रोत्साहन देतो की बघा या मुलामध्ये काही कला आहेत. पण दुसरा एखादा असेल तर तो त्या विद्यार्थ्याला तिथंच ठोकून काढतो आणि त्याला सांगतो की अभ्यास करत बस. तर अशा पद्धतीनं मास्तर असतात, काही पॉझिटिव्ह आणि काही निगेटिव्ह. पण या ठिकाणी शरद यांना पॉझिटिव्ह शिक्षक मिळालेले होते, पॉझिटिव्ह मास्तर मिळालेले होते आणि त्याच्यामुळेच मग नक्कल करणाऱ्या या विद्यार्थ्याला त्यांनी प्रोत्साहन दिलेलं होतं आणि त्याच्यामुळे बाळाचे पाय पाळण्यामध्ये आणि दिसायला लागले आणि पाळण्यामध्येच पाय वाढायला लागलेले होते. शाळेमधूनच त्यांच्या या म्हणजे का कलावंताचा जन्म त्या ठिकाणी झालेला होता. आता हळूहळू त्यांचं शिक्षण पूर्ण होत आलं, म्हणजे बा म्हणजे प्राथमिक शिक्षण जे आहे ते भावे हायस्कूलमध्ये झालं. त्याच्यानंतर पुढच्या शिक्षणासाठी जगप्रसिद्ध कॉलेज आहे ते म्हणजे एस पी कॉलेज, त्या ठिकाणी त्यांनी प्रवेश घेतला आणि त्या ठिकाणी त्यांचा मराठी स्पेशल विषय होता. त्यांनी ग्रॅज्युएशन केलं, त्याच्यानंतर मग एम ए केलं. त्यांचा साहित्यामध्ये अत्यंत चांगला असा अभ्यास होता. या शालेय आणि कॉलेजच्या काळामध्ये सुद्धा त्यांनी अनेक पुस्तकांचं वाचन केलेलं होतं, वक्तृत्व स्पर्धेमध्ये भाग घेतलेला होता आणि मिळेल त्या नाटकामध्ये मिळेल त्या ठिकाणी त्यांनी नाटक करण्याचं, भूमिका करण्याचं काम केलेलं होतं, एकांकिकेमध्ये सहभाग घेतलेला होता. आता एक असा प्रसंग सांगितला जातो की साल होतं साधारण एकोणीसशे पस्तीसचं आणि कॉलेजमध्ये एक नाटक बसवलेलं होतं, नाव होतं रणदुदुंबी. आता हे नाटक सुरू झालं, पण त्याच्यामध्ये शिशुपालाची भूमिका करणारा कलाकार जो आहे त्याला काहीतरी प्रॉब्लेम आला. आता करायचं काय? आता यावेळेस आता नाटकामध्ये जर शिशुपाल नसेल तर नाटकाची शी आणि सू होऊन जाईल, त्यामुळे करायचं काय हा प्रश्न होता त्या ठिकाणी.
त्यावेळेस मग आता जिथं कमी तिथं आम्ही या तत्वाने शरद तळवलकर जे आहेत ते पुढे आले आणि त्यांनी शिशुपालाची भूमिका केली आणि आपल्याला मिळालेल्या संधीचं त्यांनी सोनं केलेलं होतं. आणि पुढच्या याच गोष्टीमुळे त्यांना अनेक नाटकामध्ये भूमिका मिळालेल्या होत्या आणि अभिनेता म्हणून तरुण वयात त्यांनी म्हणजे अशा पद्धतीने भूमिकेला सुरुवात केलेली होती आणि काही नाटकं त्यांनी कॉलेजमध्ये दिग्दर्शित सुद्धा केलेली होती. आता या तरुण कलाकार जो आहे त्याची धडपड त्या काळामधले नटश्रेष्ठ होते केशवराव दाते यांनी पाहिली आणि त्यांनी त्यांना असं विचार आला की अरे हा जो तरुण आहे तो तरुण भविष्य काळामध्ये मोठा कलाकार होऊ शकतो आणि त्यामुळे मग त्यांनी शरद तळवलकर यांना त्यांचं जे नाट्य विकास संस्था जी आहे त्या संस्थेमध्ये ऑफर दिली की तू माझ्या संस्थेमध्ये ये, मी तू नाटकामध्ये काम कर, तू अत्यंत उत्कृष्ट कलाकार आहेस. आता कॉलेजमध्ये नाटक करणं, कॉलेजमध्ये नाटक बसवणं, कॉलेजमध्ये अभिनय करणं वगैरे भाग वेगळा होता, पण प्रत्यक्ष ज्यावेळेस रंगभूमीवरती काम करायचं याच्यामध्ये फार अंतर होतं. आणि त्यामुळे आता हे जे उद्योग होते म्हणजे आता जर नाटकात काम करायचं असेल म्हणजे प्रत्यक्ष रंगभूमीवरती, कॉलेजमध्ये हौशी कलाकार म्हणून काम करू शकतो, पण बाहेर करायचं असेल तर कसं काय? आता हे मुलगा बाहेर नाटक करण्याचा प्रयत्न करणार आहे असं घरी समजलं, आता आपला मुलगा नाटकामध्ये काम करतो म्हणजे ते छी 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 काय हे अभद्र विचार वगैरे वगैरे असं घरच्यांची मानसिकता होती. आणि त्या काळामध्ये ब बहुतेक लोकांचं हे चित्रपट, नाटक वगैरे या गोष्टींबद्दल अत्यंत नकारात्मक अशा पद्धतीच्या भूमिका असायच्या. आणि त्याच्यामुळे आपण मध्यमवर्गीय माणसं, आपण शिक्षण घ्यावं, नोकरी करावी, लग्न करावं आणि दोन चार पोरांचं बाप व्हावं, आई व्हावं आणि संसार करावा आणि बस, अशा पद्धतीची मानसिकता होती. आता त्याच्या वेळेस मग ही बात ज्यावेळेस वडिलांना समजली त्यावेळेस वडिलांनी सांगितलं की असल्या नाटक बिटक कंपनीमध्ये जाण्याचं किंवा नाटकं करण्याचं काम करायचं नाही. आता याच्यामध्ये बाप आणि मुलामध्ये रणदुंदुंबी सुरू झाली. आता या सगळ्यामध्ये मग शरद तळवलकरांनी त्यांचं जे घर होतं, आईवडील जे होते त्यांना सोडलं आणि ते केशवराव दाते यांच्या नाट्य विकास मंडळामध्ये गेले आणि तिथं ते काम करायला लागले, नोकरी करायला लागले. आणि त्यांचं पहिलं व्यावसायिक नाटक होतं छापील संसार. तर अशा पद्धतीनं त्याला सुरुवात झाली. तरुण वय होतं, मनामध्ये जिद्द होती, महत्वाकांक्षा होती. पण कसं असतं माहिती आहे का, दुरून डोंगर साजरे असतात. म्हणजे या क्षेत्रामध्ये बाहेरून फार दिसतं की बघा एखादा अभिनेता येतो, मग ॲक्टिंग करतो वगैरे वगैरे, पण त्याच्या पाठीमागं त्याला काय त्रास असतो, त्याला काय अडचणी असतात हे तिथं गेल्याशिवाय कळत नाही. जावे त्याच्या वंशात तेव्हा कळे. आणि हे तिथं गेल्यानंतर शरदराव यांना समजायला लागलेलं होतं. आणि त्यामुळे मग आता आपले वडील आपल्याला जे सांगत होते, कारण आई वडिलांचा अनुभव जो असतो तो त्यांचा, त्यांनी प्रत्यक्ष त्या जीवनाचा अनुभव घेतलेला असतो. आणि तरुण मुलं जे असतात नवीन सुरुवात करणारे, त्यांना असं सगळं ते नवं नवं चांगलं चांगलं वाटत असतं. आणि त्यामुळे आई वडिलांनी जे सांगितलं तेच बऱ्याच वेळा खरं ठरतं. आणि इथं सुद्धा तसंच झालं. त्यांना असं वाटायला लागलं की आपले वडील आपल्याला जे सांगत होते की बाबा हे बाकीचं करण्यापेक्षा नोकरी करावी वगैरे वगैरे, तर आता नक्की काय करावं ह्याच्यामध्ये द्विधा मनस्थिती त्यांची झाली आणि त्यावेळेस मग आता काय करावं काय करावं, मग तळवलकर जे आहेत ते कोल्हापूरला आले. त्या ठिकाणी मास्टर विनायक यांचा हंस पिक्चर आहे, त्या ठिकाणी बाबूराव पेंढारकर हे तिथं होते. ते बाबूराव पेंढारकरांना भेटले आणि त्यांनी सांगितलं की मी आता काय करू म्हटले, माझं शिक्षण पूर्ण झालेलं आहे आणि त्याच्यानंतर आता मी नाटकामध्ये काम करायला सुरुवात केलेली आहे, पण मला अशा अशा अडचणी येत आहेत, घरच्यांचा असा विरोध होतोय वगैरे वगैरे. त्यावेळेस मग त्यांनी सांगितलं की बाबा अगोदर तुझं शिक्षण पूर्ण झालं, त्याच्यानंतर तू नोकरी कर, त्याच्यानंतर तू स्वतः सेटल हो, कारण हे जे काही म्हणजे नाटक आहे, सिनेमा आहे, हे सगळं आळवावरचं पाणी आहे. एखाद्याला प्रसिद्धी मिळून जाते, एखाद्याला मिळत नाही. एखाद्याकडे प्रचंड टॅलेंट असलं, प्रचंड सगळ्या गोष्टी असल्या तरीसुद्धा त्याला ते मिळत नाही आणि एखादं असंच ते प्रसिद्ध होऊन जातं. त्याच्यामुळे हा मीडिया आहे किंवा हे माध्यम आहे, त्याच्यामुळं तू पहिलं शिक्षण, नोकरी वगैरे सगळ्या गोष्टी पूर्ण कर आणि मोकळ्या वेळामध्ये तू तुझं नाटक वगैरे जी आवड असेल ती कर. आता मात्र मग शरदरावांना ही गोष्ट पटली आणि मग त्यांनी अकाउंटंटची नोकरी स्वीकारली आणि त्यानंतर ते शिक्षण, त्यांचं काही शिक्षण बाकी होतं तेही त्यांनी पूर्ण करायला सुरुवात केली, नोकरी करायला सुरुवात केली आणि ते करता करता उरलेला जो वेळ होता त्याच्यामध्ये ते नाटकसुद्धा करायला लागले. अशा पद्धतीने स्ट्रगल सुरू झालेलं होतं आणि व्यावसायिक नाटकांमधून आता त्यांनी काम करायला सुरुवात केली होती, जसं जसं वेळ मिळेल तसं. त्याच्यामध्ये मग त्यांनी भादव्या केला, फाल्गुनराव केला, कामन्ना केला, तळीराम, धैर्यधर अशा पद्धतीच्या भूमिका केलेल्या होत्या. आणि सुरुवातीच्या काळामध्ये जवळजवळ म्हणजे मुंबईमध्ये, पुण्यामध्ये किंवा कोल्हापूरमध्येच ते काम करायचे. दूरचं जायचं म्हटलं की मग ते कामाचं, नोकरीचा वगैरे प्रॉब्लेम यायचा, त्याच्यामुळे जवळजवळच्या नाटकामध्ये ते काम करायचे. आता एकदा काय झालं, एकच प्याला नाटकाचा प्रयोग होता आणि या प्रयोगाला तळवलकर यांनी तळीरामाची भूमिका केलेली होती आणि हे नाटक पाहायला नटश्रेष्ठ बालगंधर्व स्वतः जातीनं हजर होते. आणि ज्यावेळेस त्यांनी शरदरावांची ही भूमिका पाहिली त्यावेळेस त्यांच्यावरती म्हणजे शाबासकीची थाप त्यांनी दिलेली होती. म्हणजे अशा पद्धतीचे ते अभिनेते होते, एवढ्या मोठ्या मोठ्या लोकांचे आशीर्वाद त्यांना मिळालेले होते. sharad talwalkar नाट्य अभिनेते म्हणून हळूहळू आता लोकप्रिय व्हायला लागलेले होते. संशय कल्लोळमधलं सुभानराव किंवा खडाष्टकमधलं कर्कशराव, त्यानंतर लग्नाची बेडीमधलं गोकर्ण किंवा अपराध मीच केला या नाटकामधलं किंवा दिवा जळू दे सारी रात किंवा एकच म्हणजे भावबंधन किंवा घरोघरी हीच बोंब किंवा आप्पाजींची सेक्रेटरी अशा पद्धतीच्या नाटकामध्ये त्यांनी वेगवेगळ्या भूमिका केलेल्या होत्या आणि त्या भूमिका प्रचंड गाजलेल्या होत्या. आता या अनेक भूमिका दत्ता धर्माधिकारी यांनी पाहिलेल्या होत्या आणि त्यांनी एकोणीसशे बावन्नमध्ये त्यांना अखेर जमलं या चित्रपटात संधी दिलेली होती आणि या चित्रपटामध्ये त्यांच्याबरोबर ती होते म्हणजे sharad talwalkar यांच्याबरोबर ते होते राजा गोसावी, अभिनय सम्राट राजा गोसावी.
आता ही जी जोडी होती ती जोडी नंतर पुढं प्रचंड लोकप्रिय झालेली होती आणि शरदजी आणि राजा गोसावीजी ह्या दोघांना म्हणजे मराठीतले लॉरेन आणि हार्डी वगैरे असं पण म्हटलं जायला लागलं होतं. म्हणजे लाखाची गोष्ट, असला नवरा नको ग बाई, अखेर जमलं, ब्रह्माचा भोपळा, वाट चुकलेले नवरे, अवघाचे संसार, दोन घडीचा डाव, याला जीवन ऐसे नाव, अशा पद्धतीच्या चित्रपटामध्ये त्यांनी काम केलेलं होतं. आणि त्याच काळामध्ये यांची नोकरी पण चाललेली होती. पुणे विद्यापीठामध्ये ते काम करत होते. त्यानंतर पुणे आकाशवाणी केंद्रावरती नाट्यनिर्माते म्हणून सुद्धा यांनी काम केलेलं होतं. आणि ज्यावेळेस मग ॲक्टर म्हणून त्यांचं नाव झालं त्यानंतर मग त्यांनी विद्यापीठातली नोकरी सोडलेली होती आणि तलवलकरांचा अभिनयाचा वारू इथं उधळलेला होता. रंगल्या रात्री अशा, मानिनी, एकटी, मुंबईचा जावई, अष्टविनायक, जावई विकत घेणे, धूमधडाका, लेक चालली सासरला, मुंबईचा फौजदार, तू तिथं मी, धाकटी मेहुणी, आली अंगावर, गडबड घोटाळा, गौराचा नवरा, धाकटी सून, नवरे सगळे गाढव, मामा भाचे, राणीनं डाव जिंकला, वरदक्षिणा, एकटी, अष्टविनायक, कैवारी अशा पद्धतीचे अनेक चित्रपट होते ज्याच्यामध्ये यांनी भूमिका केल्या होत्या. आणि त्यांच्या ह्या सगळ्यामध्ये आता प्रत्येक भूमिका ही वेगवेगळ्या पद्धतीची होती, विनोदीच होती, पण त्याच्यामध्ये वेगवेगळे कांगोरे होते. पण धूमधडाकामधली त्यांची धनाजी वाकडे ही भूमिका जी आहे ती आजही अजरामर आहे. तसेच रंगल्या रात्री अशा या चित्रपटामध्ये त्यांनी दादूमियाची भूमिका केली, म्हणजे सारंगी बिरंगी वाजवणारा दादूमिया अशा पद्धतीची भूमिका केली होती. आणि ही भूमिका करण्यासाठी त्यांनी मोहम्मद हुसेन खां साहेब यांच्याकडे दहा दिवसाचं ट्रेनिंग घेतलं होतं. ते सहा ते नऊ अशा तीन तास ते सारंगी वाजवण्याचं प्रशिक्षण घेत होते. मग ती सारंगी कशी धरायची, त्याच्यानंतर ती कशी वाजवायची, पान खाता खाता कशी वाजवायची, बोल कसं बोलायचं, काय करायचं, लकवी कशा घ्यायच्या, मान कशी डोलवायची वगैरे वगैरे सगळं त्यांनी त्या ठिकाणी शिकलेले होते. आणि यानंतर ह्या सगळ्या लकवी शिकून घेतल्या. आता हा चित्रपट जो आहे तो प्रदर्शित झाला आणि त्यावेळेस एक आंतरराष्ट्रीय सारंगी वादक पंडित रामनारायण यांनी हा चित्रपट पाहिला. आता त्यांना असं वाटलं की sharad talwalkar ज्यांनी ते भूमिका केली ते खरंच सारंगी वादक आहेत. इतक्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या त्यांनी बारीक टिपलेल्या होत्या. पण नंतर जेव्हा त्यांना समजलं की शरदरावांना सारंगीमधला सा किंवा र किंवा गी याच्यातलं काही माहीत नाही, फक्त दहा दिवस त्यांनी प्रशिक्षण घेतलेलं आहे. पण केवळ प्रशिक्षण घेऊन, दहा दिवसाचं प्रशिक्षण घेऊन ती व्यक्ती एखाद्या प्रथितेच्या सारंगी वादकाला जे जमणार नाही ते सुद्धा करून दाखवते. हे शरदराव यांचं कौशल्य होतं, शरदराव यांचा अभिनय होता, म्हणजे अत्यंत जिवंत अभिनय ते करत होते. आणि त्यांनी दादा कोंडके यांच्याबरोबर ती पण बहुतेक चित्रपटात काम केलेलं होतं. त्याच्यामध्ये गाजलेली भूमिका होती एकटा जीव सदाशिवमधली डॅडीची, आणि नंतर दादा जे आहे ते त्यांना डॅडीच म्हणत होते.
आता रा ह्यांनी म्हणजे तळवलकरांनी राजा गोसावी यांच्यापासून सुरू झालेला यांचा हा जीवन प्रवास तो अगदी अशोक सराफ यांच्यापर्यंत पोहोचलेला होता. आत्ताचे जे अभिनेते आहेत त्यांच्यापर्यंत तो आलेला होता. आणि त्यांना नंतर मग यांची ही जी वाटचाल आहे त्या वाटचालीमुळे नाट्यसृष्टीमधला मानाचा समजला जाणारा विष्णुदास भावे पुरस्कार जो आहे तो मिळालेला होता. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाचे अनेक पुरस्कार त्यांना प्राप्त झालेले होते. आणि ते फक्त अभिनेते होते असं नाही, तर ते उत्कृष्ट वक्ते होते, एक उत्कृष्ट लेखक होते, दिग्दर्शक होते, निर्माते होते. त्यांनी काही चित्रपटांच्या कथासुद्धा लिहिलेल्या होत्या. पंढरीची वारी चित्रपट आपण बघितला, त्या पंढरीच्या वारी चित्रपटाची कथा यांनी लिहिलेली होती. त्यांची पुस्तकंसुद्धा म्हणजे मी रंगवलेले म्हातारे आणि गुदगुल्या ही पुस्तकंसुद्धा त्यांची प्रकाशित झालेली आहेत आणि या पुस्तकांना महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार पण मिळालेला होता. आता याच्यामध्ये आता मी चित्रपटांची नावं सांगितली, त्याच्यामध्येच एकटी, मुंबईचा जावई, जावई विकत घेणे आहे, रंगल्या रात्री अशा, धूमधडाका, लेक चालली सासरला, तू तिथं मी, ह्या चित्रपटांना त्यांनी त्यांना विशेष पुरस्कार पण प्राप्त झालेले होते. आणि एकोणीसशे ब्याण्णवमध्ये शरद तळवलकर वाशी या ठिकाणी भरलेल्या बहात्तराव्या नाट्यसंमेलनाच्या अध्यक्षसुद्धा झालेले होते. आता अशा पद्धतीनं त्यांच्या जीवनाची वाटचाल चाललेली होती, कलात्मक वाटचाल चाललेली होती. पण त्यांचा जो परिवार आहे, त्यांचं जे कुटुंब आहे त्याच्याबद्दलची म्हणजे कदाचित ती माहिती आहे पण मला माझ्यापर्यंत ती पोहोचली नाही, त्यामुळे पण असं सांगितलं जातं त्यांच्या लग्नाचा एक किस्सा त्यांनी त्यांच्या मुलाखतीत सांगितला होता की त्यांचं लग्न स्मशानात ठरलेलं होतं. आता खरंच ते स्मशानात झालं होतं किंवा ठरलं होतं याच्याबद्दल काय अधिकृत माहिती नाही आहे, पण जी माहिती समोर आली ती तुमच्यासमोर मांडतोय. आणि अशी पण माहिती समोर येते की शरद तळवलकर यांचं लग्न वृषा यांच्याबरोबर झालेलं होतं. ज्येष्ठ लेखक आणि प्राध्यापक, त्यांचं नाव आहे केना वाटवे, यांच्या त्या कन्या होत्या आणि वाटवे जे आहेत ते यांचे सासरे होते. आणि शरदरावांच्या पत्नी ज्या आहेत त्या प्रसिद्ध शास्त्रीय गायिका होत्या. आता अशी माहिती एक प्रसिद्ध पत्र पेपर आहे तरुण भारत, त्याच्यामध्ये आलेली आहे, ती मी तुम्हाला सांगितली. पण शरदरावांना दोन मुलं होती आणि त्यांचा एक नातू, त्यांचं नाव आहे कपिल तळवलकर, तर तो एक अभिनेता आहे. अमेरिकेतील एन बी सीवरील झोएज एक्स्ट्राऑर्डिनरी प्लेलिस्ट ह्या म्युझिकल कॉमेडी टी व्ही सिरीजमध्ये त्यानं भूमिका केलेली आहे. तर अशा पद्धतीनं त्यांची पुढची पिढीसुद्धा अभिनय क्षेत्रामध्ये उतरलेली होती. तर आता शरद तळवलकर हे थकलेले होते, वय झालेलं होतं आणि उतार वयामध्ये सुद्धा त्यांचं नाटकाचं प्रेम कमी झालेलं नव्हतं. ते नाटक करत होते, पण वयानुसार त्यांना अनेक आजार जडलेले होते, नाटकांचे प्रयोगसुद्धा चालू होते. आणि ऑगस्ट दोन हजार एकमध्ये वयाच्या ब्याऐंशीव्या वर्षी पुण्यातल्या राहत्या घरी त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्याच्यामध्येच त्यांचं निधन झालेलं होतं. पंचेचाळीसपेक्षा जास्त नाटकं, एकशे ऐंशीपेक्षा जास्त मराठी चित्रपट, साठ वर्षापेक्षा जास्तची अभिनय सेवा, हे सगळं त्यांचं एक कारकीर्द होती. डार्लिंग डार्लिंग, सखी शेजारणी या नाटकांचे प्रयोग सुरू असतानाच त्यांनी अखेरचा श्वास घेतला. विनोदाचा हा महामेरू विनोदामध्येच विसावला.